HM GHATMATHA NEWS.
भारतात जावा तर म्हणून सांगा कुठं तर जे जात पाकिस्तानला जातो आम्ही राहायला. नाही, खरं सांगतो.
नाही, भारतात नाही असं म्हणून.
पाकिस्तान मधले सुद्धा, पाकिस्तानी सुद्धा माझी माणसं नागरिक सुखी आहेत म्हणायचं बरं आहे, पण भारतात राहून आम्हाला पाकिस्तान मध्ये गेले सुद्धा आम्ही चांगलं राहू. एवढा आम्हाला या भारतानं त्रास दिलाय, भारतानं दिलाय. माझं मत आहे, माणूस म्हणून आम्हाला ह्या देशामध्ये, भारत राज्यामध्ये त्यांनी ती मदत करावी. त्याच्यापेक्षा दुसरं काय आम्ही आता बोलू शकत नाही. कशासाठी आमच्यासाठी एवढा अट्टाहास आहे आणि कशासाठी आम्हाला एवढा त्रास मागण्याची दृष्टी आमच्यावर आहे? किती त्रास काय काय ते आम्ही काय कुठलं काय कुठल्या जन्मात आम्ही पाप केलं काय आमच्या आजा पंजांनी ते आम्हाला निस्तारायला एक घरकुल आज अखेर नाही. भारत स्वतंत्र झाले पण एक घर करून शेंडगेवाडीला नाही, एक जवार वीर शेंडगेवाडीला नाही, लाईटची सोय शेंडगेवाडीला नाही. रोज कारवाई झाल्याशिवाय आम्ही बरं झाली कारवाई तर त्यांना ग्रामीण विकास मंत्र्याला लेटर द्यायला काय अडचण आहे, पत्र द्यायला काय अडचण आहे, त्यांच्या सचिवांना द्यायला काय अडचण आहे? द्या ना बाबा, ठाम तुमच्यावर आमचा भरोसा आहे. पण त्याच्यासाठी आम्हाला एक पत्र तर द्या ना निदान. आम्हाला पुन्हा म्हणाल बाबा तुम्ही दिलता असं असं केलं, त्याच्यानंतर तर आम्हाला काय तर करायचं होईल ना. राजकीय नेते मंडळींची इच्छाशक्ती असायला लागते, बाबा ह्या माणसांना त्रास झाला नाही पाहिजे. ही जर त्यांची जर इच्छाशक्ती नसलं तर त्याला कोण काय ना काय करू शकत नाही बाबा. पण आता ही शेवटचा लढा तात्या आमच्या माहितीनुसार, हा? त्या मला म्हणायचं जरी कोण करत असला तर त्यांचा अंतरात्मा त्यांना सांगेल बाबा आपण खोड्या करतोय, अमकं करतोय, तमकं, कोण असेल नसेल, पण आपल्याला काय माहिती, आपल्या पाटील डोळा का कोण खोड्या करतोय आणि काय कसं होतंय आणि काय होतंय.
काय तर असलं पाहिजे कारण त्याला.
माझं मत आहे, माणूस म्हणून आम्हाला ह्या देशामध्ये, भारत राज्यामध्ये राहायला त्यांनी ती मदत करावी. त्याच्यापेक्षा दुसरं काय आम्ही आता बोलू शकत नाही. आम्ही काय पाकिस्तानमधून आलोय, कशासाठी आमच्यासाठी एवढा अट्टाहास आहे आणि कशासाठी आम्हाला एवढा त्रास मागण्याची दृष्टी आमच्यावर आहे? मला काय पण नवी आहे तुमचं सरकार आणि तुमची मानसिक इच्छाशक्ती पाहिजे ना बाबा. या शेंडगेवाडीकरांना माणसांना त्रास होतोय, जीवन मरणाचा यातना भोगते ती माणसं, आणि त्यांचं काय तर बाबा सल्ल करावं अशी मानसिकता असायला पाहिजे. करायचं गेल्यावर काय बी ह्या रातात काय बी करू शकताय, त्यात आम्ही बोलणं बरोबर नाही.
करते आता काय अडचण आहे तुम्हाला करायला?
आम्ही आम्ही एक सांगतो तुम्हाला, हे आता यांनी दिले बीडीओ साहेबांनी, त्यांचा मान राखायचा घ्यायचा आहे, पण आम्ही काय उपोषण धरणे आंदोलन सोडणार नाही. धरणे आंदोलन चालूच राहणार. धरणे आंदोलन जावा तर म्हणून सांगा कुठे तर जे जात पाकिस्तानला जातो आम्ही राहायला. हे बघ काय नाही, खरं सांगतो.
नाही, भारतात नाही असं म्हणून विषय झाला का सगळा?
पाकिस्तान मधले सुद्धा, पाकिस्तानी सुद्धा माझी माणसं नागरिक सुखी आहेत म्हणायचं बरे, पण भारतात राहून आम्हाला काय उपयोग नाही. पाकिस्तान मध्ये गेले सुद्धा आम्ही चांगलं राहू. एवढा आम्हाला या भारतानं त्रास दिलाय, भारतानं दिलाय. कशासाठी आम्हाला आमचं म्हणजे एवढा आमच्या जीवन मरणाची यातना आम्हाला भोगायची वेळ आणली.
केले असं बाबा हे भारताचं बाबा ते आमच्या आणि चाललाय सगळ्यात कशासाठी चालला आणि
अहो, कधी कुणी आम्ही कुठल्या वाळल्या पातळीवर कोणा पाय दिला नाही, कधी काय नाही. किंवा नगर ग्रामपंचायत मध्ये असल्यापासून एक घरकुल आज अखेर नाही. भारत स्वतंत्र झाल्या पण एक घर करून शेणकेवाडीला नाही, एक जवार वीर शेणकेवाडीला नाही, लाईटची सोय शेणकेवाडीला नाही, रस्ते नाहीत. आता रस्त्याचं कुठं तर सुरू झालं तरी पण तिथे एक स्पीड ब्रेकर मोठा लाट येऊन थांबला होता, रस्ता अडवाय. आता काय सांगून उपयोग आहे? रस्ता करावा म्हणून मंजूर आहेत पैसे, रस्ता करावा म्हणून हे केलं, एक वर्ष निवेदन दिलं, हा रस्ता अडवलाय म्हणून एक वर्ष.
HM GHATMATA NEWS.